खासदार सुनेत्रा अजित पवार यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व तसंच उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी सोपवावी अशी मागणी प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी केली.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आकस्मिक निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाबाबत चर्चा सुरू असताना त्यांच्या उत्तराधिकारी म्हणून राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांच्याकडं पक्षाचं नेतृत्व तसंच उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी केली. आनंद चंदनशिवे आणि माजी नगरसेवक गणेश पुजारी यांनी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे, विधानसभा उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे तसंच शिवाजीराव गर्जे यांच्याकडं निवेदनाद्वारे ही मागणी केली. सुनेत्रा पवार या बारामती आणि पुणे परिसरातील विविध शैक्षणिक आणि सहकारी संस्थांशी निगडीत असून त्यांना संसदीय कामकाज तसंच संघटनात्मक अनुभव आहे. पक्षातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी त्यांचं नेतृत्व स्वीकारतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. पक्षाची ताकद अबाधित ठेवण्यासाठी सर्व ज्येष्ठ नेत्यांनी एकत्र येऊन सुनेत्रा पवार यांच्याकडं नेतृत्व द्यावं अशी भावना कार्यकर्त्यांमध्ये असल्याचं चंदनशिवे यांनी नमूद केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधील सर्व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी पक्षाची ताकद महाराष्ट्र राज्यात जोमानं ठेवण्यासाठी एकत्र येऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नेतृत्व सुनेत्रा पवार यांच्याकडे दिल्यास अजित पवार यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली अर्पण केल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होईल असंही आनंद चंदनशिवे यांनी निवेदनात म्हटलं आहे.
नागरिकांच्या कामासाठी हिता जपण्याचं काम केलं. आमचे दादा म्हणजे अजितदादा. आज त्यांनी जाण्यामुळं त्यांच्या अनेक कार्यकर्त्याचं तर जीवन या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलंच आहे, परंतु आज आपल्या माध्यमातून एक मागणी करत आहे कार्यकर्ता म्हणून, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब यांच्या जाग्यावर दादांचे पत्नी सुनेत्राताई पवार यांना उपमुख्यमंत्री करावं अशी मागणी एक कार्यकर्ता म्हणून मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करत आहे. कारण का आज दादा नाहीत आपल्यात, दादाच्या जाण्यामुळे तर नुकसान झालेलं आहे, परंतु एक महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना की दादाच्या ठिकाणी सुनेत्राताई यांना बसा असं कार्यकर्त्यांची व सर्वसामान्य माणसांची या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा असून तशा पद्धतीनं एक कार्यकर्ता म्हणून सोलापूर शहरातला मी ही मागणी आपल्या माध्यमातून करीत आहे.